हे कल्पना, काय झालं? असं का करायलीस?
मला एक नाही चक्कर यायली. आज माझा उपवास आहे ना.
मग काय खालीस की नाही सकाळपासून?
नाही ना, काहीच खाल्लं नाही. सकाळी फक्त एवढा एवढा भगर खाला, साबुदाणा खिचडी खाली एवढी एवढी. आता एक नाही सफरचंद खाते, लय भूक लागली मला.
हा, खाय काहीतरी.
अगं, उपास धरलीस वाटालय. हो काकू, सकाळपासून काहीच खाल्लं नाही हो. आता एक सफरचंद खावा म्हणली. थोडे सफरचंद घेतलीस माय खायला. हो ग, धरला उपवास मी. सकाळपासून काहीच खाल्लं नाही ग. आता आहे की नाही एक केळ खायली. तू पण धरलीस ना? काय केलं तुमच्या तर? साबुदाणा वडे. आणि मला आहे की नाही डब्यात घेऊन ये की. हा काकू, तुमचा बी उपवास आहे का? हो, माझा बी आहे, माझा बी आहे. मी बी धरला. हा, सकाळपासून आहे की नाही हे चिप्सा पुडाच खायला बघा आता. काहीच बट नाही चालू ग माय खायला. आई, मला आहे की नाही भूक लागली, काहीतरी उपवासाला कर की. खादाडे, सकाळपासून तुझ्या तोंडाला दम नाही आणि अजून खायला मागालीस काय? कशाला धरलीस उपास? होईना तर आता रात्री शो किचन मध्ये आलीस तर बघ तू. ठेवते डबा.